नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता नुकतंच आपलं एक्झामचं टेंटेटिव्ह शेड्यूल जे आहे ते आलेलं आहे. आपण डिटेलमध्ये बघितलेलं आहे की MPSCनं 2025साठी जे नियोजित म्हणजे अंदाज असतात हे एक महिना मागं पुढं होऊ शकतं. तर हे जे शेड्यूल आहे या शेड्यूलनुसार आपण आपली प्रिपरेशन करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला रिटर्न पॅटर्न. ओके, आणि रिटर्न पॅटर्नमध्ये आपण सगळ्यात जास्त टेन्शन घेतोय ऑप्शनलचं, पण टेन्शन बिलकुल घेऊ नका. Ksagar पब्लिकेशनचे दर्जेदार पुस्तकं तुमच्यासोबत आहेत. फक्त राज्यसेवेसाठीच नाही तर जे विद्यार्थी पदवी आणि पदव्युत्तर परीक्षेची तयारी करतात अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपली ही जी पुस्तकं आहेत ही पुस्तकं गरजेची ठरणार आहेत. ठीक आहे, ओके. तर याच्यामध्ये आपला जो एक सगळ्यात जास्त म्हणजे घेतला जाणारा जर ऑप्शनल आपण बघितलं तर पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन. ठीक आहे, ओके. तर पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन असेल, जिओग्राफी असेल, हिस्ट्री असेल, तर हे ऑप्शनल विद्यार्थी जास्त निवडतात. पुस्तकं आपली खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये अवेलेबल आहेत, अतिशय दर्जेदार पुस्तकं अवेलेबल आहेत. तर पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन म्हणून ऑप्शनल म्हणून तुम्ही घेताय तर आपल्या पब्लिकेशनची बुकलिस्ट तुम्ही डेफिनेटली फॉलो करा, नक्कीच तुम्हाला तुमचा ऑप्शनल खूप जास्त मार्क मिळवून देईल. आता इथं जर आपण बघितलं तर आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला तर या MPSC सेक्शनमध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला इथं पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे ऑप्शनलची जी कॅटेगरी आहे ना तर इथं पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन दिसून जाईल. याच्यामध्ये जेव्हा आपण जातो ना पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन, इथं तुम्हाला कंप्लीट बुकलिस्ट मिळते. जसं की इंडियन गव्हर्नन्स तथा भारतीय प्रशासन, केंद्र आणि राज्यसेवा, मुख्य परीक्षा, विद्यापीठीय पदवी, पदव्युत्तर परीक्षा, सेटनेट. म्हणजे जे विद्यार्थी पदवी पदव्युत्तर परीक्षा देतात, सेटनेट देतात, त्यांच्यासाठी पण ही पुस्तकं अतिशय उपयुक्त आहेत. लोक प्रशासन V V. Patil sir, sorry Ksagar sir आणि डॉक्टर VG Nandedkar सरांनी लिहिलेले हे पुस्तक आहे. New horizons of public administration हे एक पुस्तक आहे, ऑप्शनलसाठी आपल्याला उपयोगी पडेल. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह थिंकर्स याच्यावरती आपण एक सेशन कंडक्ट केलं होतं. राज्यपाल, घटना आणि वास्तव, राष्ट्रपती, तर बरीच पुस्तकं तुम्हाला इथं उपलब्ध आहेत आणि समग्र लोकप्रशासन. ठीक आहे, ओके. तर ऑप्शनल जे विद्यार्थी पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन घेत आहेत ही पुस्तकं घेऊन तुमची प्रिपरेशन चालू करा, डेफिनेटली तुम्हाला तिथं फायदा होईल. ओके, तर याच्यामध्ये जे लोकप्रशासन पुस्तक आहे या लोकप्रशासन पुस्तकाचा रिव्ह्यू आपण इथं घेत आहोत की या पुस्तकामधून आपल्याला काय शिकायला मिळणार आहे. ठीक आहे, ऑप्शनलचे जे सिलेबस आहे ते तुम्हाला लोकसेवा आयोगाच्या वेबसाईटवरती मिळून जातील. ऑप्शनलचे जे दोन पेपर्स असतात, दोन पेपरचा सिलेबस व्यवस्थित बघा, लिहून काढा आणि मग ही पुस्तकं तुम्ही अभ्यासायला चालू करा. ठीक आहे, ओके. तर या पुस्तकामध्ये आपल्याला काय मिळत आहे बघूया आपण. ओके, बघा, केंद्र लोकसेवा आयोगाचे तसेच सेटनेट परीक्षांचे परीक्षार्थी आणि पदवी पदव्युत्तर परीक्षांचे विद्यार्थी यांना उपयुक्त असा हा सर्वसमावेशक संदर्भ आहे लोकप्रशासन. ठीक आहे, चला तर आपण इथं मनोगत बघूया, VS Kshirsagar सरांनी दिलेला आहे. बघा, केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या मुख्य परीक्षा म्हणजे UPSCच्या धर्तीवरती आपला रिटर्न पॅटर्न लागू झालेला आहे, बरोबर. पण वैकल्पिक विषयासाठी मराठी पुस्तकं अवेलेबल होती का नव्हती? मग अशा पुस्तकांच्या अभावी या विषयांचा अभ्यास करताना विद्यार्थ्यांना अडचणी येत होत्या. म्हणून इथं आपल्याला Ksagar पब्लिकेशननी लोकप्रशासन हा जो सब्जेक्ट असेल किंवा इतर सब्जेक्ट असतील, अतिशय दर्जेदार पुस्तकं मराठीमध्ये आणलेली आपल्याला दिसत आहेत. ठीक आहे, ओके. तर जास्तीत जास्त परीक्षाभिमुख रचना याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल. पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांमध्ये कोणत्या प्रकरणाला किती महत्त्व दिले हे पण विचारात घेऊन इथे तुम्हाला प्रकरणं दिलेली दिसतात आणि प्रश्नांच्या उत्तराच्या गाभ्याशी स्थिरावणारी प्रकरण रचना. जसं की मी तुम्हाला पाठीमागं पण बुक रिव्ह्यू घेतले होते, मला वाटतंय तुम्हाला बिपिन चंद्र सरांच्या पुस्तकाचा एक बुक रिव्ह्यू मी घेतला होता. तिथं तुम्हाला आता तुम्हाला अँसर रायटिंग करायचं आहे. अँसर रायटिंगमध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शन लिहावं लागतं, म्हणजे मेन बॉडी पार्ट लिहावा लागतो, इंट्रोडक्शन लिहावं लागतं, निष्कर्ष लिहावा लागतो. मग अशा पद्धतीनं कंटेंट मिळणारी पुस्तकं आपल्याला पाहिजेत, बरोबर. फक्त फॅक्च्युअल माहिती असणारी पुस्तकं असून आपल्याला चालेल का नाही, तर तिथं तुम्हाला चर्चा करा, टीका करा, बरोबर, परस्पर संबंध जोडा, अशा प्रकारचे क्वेश्चन विचारले जातात. तर त्याच पद्धतीची दर्जेदार पुस्तकं आपण इथं अभ्यासली पाहिजेत. पुढे जाऊया आपण, नेक्स्ट बघा. आता याच्यामध्ये पहिला जो आपला टॉपिक आहे, मी झूम करते म्हणजे तुम्हाला दिसून जाईल. ही आहे आपल्या पुस्तकाची इंडेक्स, बघून घ्या. ही आहे आपल्या पुस्तकाची इंडेक्स. पुस्तकाच्या इंडेक्समध्ये तुम्हाला पहिलाच टॉपिक आहे लोकप्रशासन. आणि मी नेहमी सांगते तुम्हाला की रिटर्न पॅटर्न मधली पहिली परीक्षा होते, त्याच्यामुळं स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन येणार, UPSC सारखे क्वेश्चन येतील असं तुम्ही डोक्यात पण आणू नका. फक्त जो सिलेबस दिलाय तो सिलेबस तुम्ही व्यवस्थित कव्हर करा. तर पहिला टॉपिक आहे आपला लोकप्रशासन. लोकप्रशासनाचं स्वरूप, त्याचा विकास आणि त्याचं महत्त्व. आता हे जे सगळं दिसतंय आपल्याला, सिंपल क्वेश्चन येऊ शकतो, लोकप्रशासन म्हणजे काय सांगून त्याचं स्वरूप स्पष्ट करा. ओके, लोकप्रशासनाचा विकास कशा प्रकारे झाला किंवा लोकप्रशासन म्हणजे काय सांगून त्याचं स्वरूप आणि महत्त्व विशद करा. अशा प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ओके, तर याच्यामध्ये पहिली संकल्पना तुम्हाला दिलेली आहे की प्रशासन म्हणजे काय. आपण डे टू डे लाईफमध्ये प्रशासन हा शब्द ऐकतो, पण याचा अर्थ असा नाही की आपल्याला माहीतच आहे प्रशासन म्हणजे काय किंवा आपण लिहू शकतो की हा प्रशासन म्हणजे काय, बरोबर. तर हे आपण इथं अभ्यास केल्यानंतर या गोष्टी आपल्या क्लिअर होऊन जातात. प्रशासन म्हणजे काय समजून घेतल्यानंतर तुम्हाला लोक प्रशासन म्हणजे काय हे लक्षात येतं. ओके, लोक प्रशासन ही संकल्पना आपण समजून घेतो. आधी प्रशासन म्हणजे काय आपण समजून घेतलं पाहिजे, म्हणजे पुस्तकाची जी मांडणी आहे ती खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर जेव्हा आपण लोकप्रशासन शिकतो, लोकप्रशासनामध्ये खाजगी प्रशासन आणि लोकप्रशासन या दोन टर्म आपण अभ्यासतो. ओके, खाजगी प्रशासन आणि लोकप्रशासन इथपर्यंत आपण बघितलं. जेव्हा आपल्याला क्वेश्चन विचारले जातात तेव्हा आपल्याला सिंपल क्वेश्चन, जसं मी बोलले होते, लोक प्रशासन म्हणजे काय, बरोबर समजून घ्या. लोक प्रशासन म्हणजे काय ते सांगून लोक प्रशासनाची व्याप्ती आणि स्वरूप स्पष्ट करा, असा क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतो. ठीक आहे, ओके. म्हणून आपल्याला अशा प्रकारची पुस्तकं वापरायची आहेत. त्याच्यानंतर या प्रशासनाचा विकास कसा झालेला आहे, ओके, लोकप्रशासनाचं महत्त्व काय आहे, भारतीय लोकप्रशासनाचा विकास. आता स्पेशली भारतामध्ये जे लोकप्रशासन आहे त्याचा विकास आणि त्याची भूमिका काय आहे, अशा पॉइंट्सवरती क्वेश्चनची संख्या जास्त राहते. Okay, clear. जेव्हा हा पहिला टॉपिक तुम्ही व्यवस्थित अभ्यासता, जेव्हा तुम्हाला अँसर रायटिंग करायला जमू लागतं, तेव्हा तुम्हाला कॉन्फिडन्स येतो की हां, हा ऑप्शनल आता मला खूप चांगले मार्क्स देऊ शकतो. मग हे सगळं का घडतंय, तर पुस्तकं तुम्हाला दर्जेदार मिळतात, पुस्तकाची भाषा तुम्हाला समजते आणि सगळ्यात महत्त्वाचं क्वेश्चन ज्या पद्धतीनं विचारलेत, आता तुम्हाला क्वेश्चन बघायचेत म्हणजे UPSCचे बघायचेत, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन कोणते बघावे लागणार आपल्याला, UPSCचे. पण हे डोक्यात ठेवा की इतके कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन आपल्याला नसणार आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. जर ते क्वेश्चन आपण प्रॅक्टिस केले तर MPSCचे क्वेश्चन आपल्यासाठी काहीच अवघड नाही आहेत. ओके, तर इथं हा आपला पहिला टॉपिक संपतो. त्याच्यानंतर सेकंड टॉपिक आहे आपला संघटना. ठीक आहे, जसं आपण प्रशासन संकल्पना बघितली तसं तुम्हाला सेकंड टॉपिकमध्ये पहिली संकल्पना येते संघटना, दुसरी आहे संघटनेची तत्व, तिसरी आहे कार्यकारी मंडळाची रचना, चौथी आहे मुख्य कार्यकारी अधिकारी, पाचवे आहे अधिकार प्रदान. सेम जसं आपण जास्त भर तुम्हाला लोक प्रशासन म्हणजे काय, प्रशासन म्हणजे काय, त्याच्यानंतर याच्यावरती पण क्वेश्चन पडू शकतात. संघटना म्हणजे काय, तत्व सांगा, त्याची रचना सांगा, अधिकार वगैरे याच्या बाबतीत. ठीक आहे, तिसरा टॉपिक याच्यामध्ये तुमचा आहे व्यवस्थापन. व्यवस्थापनावरती खूप जास्त क्वेश्चन विचारलेले आहेत UPSC पण.
तर इथं पण व्यवस्थापन म्हणजे काय, प्रशासकीय नेतृत्व म्हणजे काय, व्यवस्थापन जाळे कशाला म्हणतात, बरोबर, त्याच्या व्यवस्थापनामध्ये धोरण निर्मिती कशा प्रकारे केली जाते, निर्णय निश्चिती कशी घेतली जाते, संरचना असेल, पर्यवेक्षण असेल, कर्मचाऱ्यांचं मनोबल असेल, जनसंपर्क असेल, तर या सगळ्या ज्या संज्ञा आहेत ना, या सगळ्या संज्ञा तुम्हाला UPSCच्या प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमध्ये दिसणार आहेत आणि म्हणून आपल्याला याच्यावरती भर द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला आपले जे मार्क्स आहेत ते इथं खूप चांगले कव्हर करता येतील. जसं की आपण पुस्तकाच्या मनोगतामध्ये बघितलं की प्रकरणं कोणती आहेत ज्याच्यावरती खूप जास्त भर दिलेला आहे मेन्स एक्झाममध्ये. ठीक आहे, ओके. चौथं प्रकरण आहे भारतीय प्रशासन. ओके, भारतीय प्रशासन याच्यामध्ये आपल्याला सिंपल क्वेश्चन बनवू शकतो की भारतीय प्रशासन म्हणजे काय सांगून, लक्षात घ्या, भारतीय प्रशासन म्हणजे काय सांगून भारतीय प्रशासनाची रचना स्पष्ट करा. ठीक आहे, भारतीय प्रशासन म्हणजे काय सांगून भारतीय प्रशासनाची रचना स्पष्ट करा. त्याच्यानंतर लोकनिगम म्हणजे काय, क्षेत्रीय संघटन म्हणजे काय, म्हणजे जेव्हा भारतीय प्रशासन हा टॉपिक तुम्ही अभ्यासता तेव्हा तुम्ही इथं भारतीय प्रशासनाची रचना अभ्यासता, तुम्ही लोकनिगम म्हणजे काय अभ्यासता, क्षेत्रीय संघटन म्हणजे काय अभ्यासता. म्हणजे जेव्हा आपण ऑप्शनलची प्रिपरेशन स्टार्ट करतो, ऑप्शनलचा सिलेबस आपण बघतो, UPSCचे पेपर्स आपण बघतो, पेपर्समध्ये तुम्हाला हे सगळे शब्द दिसतात, तेव्हा तुम्ही विचार करता की हे सगळं कंटेंट मला एकाच अशा कोणत्या पुस्तकामध्ये मिळेल, ठीक आहे, जेणेकरून मी अँसर रायटिंग लिहू शकतो. तर अशी आपली दर्जेदार पुस्तकं आहेत, या पुस्तकामधून तुम्हाला सगळं कंटेंट मिळून जाईल. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे आपला टॉपिक वित्त प्रशासन. ठीक आहे, पुढचा टॉपिक आहे आपला वित्त प्रशासन. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं, सुरुवातीला आपण प्रशासन म्हणजे काय शिकलो, बरोबर. आता इथं वित्त प्रशासन म्हणजे काय, सुरुवातीला तर क्वेश्चन बघा कोणत्याही टॉपिकवरती विचारू द्या, भले तुम्हाला वित्त प्रशासनावरती क्वेश्चन विचारू द्या, आधी तुम्हाला वित्त प्रशासन म्हणजे काय हे माहीत पाहिजे, बरोबर. आधी तुम्हाला वित्त प्रशासन म्हणजे काय माहीत पाहिजे, म्हणजे इंट्रोमध्ये तुम्हाला हे लिहावं लागतं वित्त प्रशासन म्हणजे काय, वित्त प्रशासनाचं महत्व. ठीक आहे, त्याच्यानंतर अंदाजपत्रक, आता हे बऱ्यापैकी आपण प्रिलिम्सला केलेलं असतं, पण अँसर रायटिंगसाठी आपल्याला अजून एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन हवी असते जी आपण तिथं लिहू शकतो. ओके, नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांची भूमिका असेल, लेखा परीक्षण असेल, लेखा आणि लेखा परीक्षण विभक्त अभिकरण असेल आणि संसदीय समित्या. आता तुम्ही म्हणाल की मॅडम आम्ही हे इंडियन पॉलिटीमध्ये अभ्यासलेलं आहे, बरोबर आहे, तिथं आपण फक्त प्रिलिम पॉईंट ऑफ व्ह्यूनं अभ्यासतो, इथं आपल्याला अँसर रायटिंगच्या दृष्टिकोनातून आणि प्रशासनाच्या दृष्टिकोनातून अभ्यासायचा आहे, बरोबर.
याच्यानंतर येतं सेवक प्रशासन. पुढचा टॉपिक आहे सेवक प्रशासन. इथं जर आपण बघितलं तर इथं पण सेम आपल्याला सेवक प्रशासन म्हणजे काय ते आधी क्लिअर करावं लागतं. म्हणजे कुठलाही क्वेश्चन जर आला सेवक प्रशासनावरती, लक्षात घ्या, सेवक प्रशासनावरती कोणताही क्वेश्चन आला तरी तुम्हाला तिथं प्रस्तावनेमध्ये काय करावं लागतं, प्रस्तावनेमध्ये तुम्हाला सांगावं लागतं, थोडक्यात सांगावं लागतं सेवक प्रशासन म्हणजे काय, आणि मग तुम्हाला स्टार्ट करावं लागतं जे तुम्हाला विचारलेलं आहे. लक्षात येतं या गोष्टी तुम्हाला. सेवक प्रशासनाचं महत्त्व असेल, सेवक भरती म्हणजे काय, प्रत्यक्ष भरती म्हणजे काय, अप्रत्यक्ष आणि बढतीद्वारे भरती म्हणजे काय, सेवक प्रशिक्षण, बढती, बडतर्फी आणि सेवानिवृत्ती. तर हे सेवकांच्या प्रशासनाशी रिलेटेड सगळ्या संकल्पना आपल्याला काय करायच्या आहेत इथं अभ्यासायच्या आहेत. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर पदव्यवस्था आहे, नागरी सेवक व्यवस्था आणि काही समस्या आहेत, प्रसिद्धी परामुखता. आता अशा गोष्टी, सॉरी, अशा संकल्पना ज्या असतात ना, जर अभ्यासल्या तरच आपण क्वेश्चनमध्ये लिहू शकतो. ओके, म्हणजे जर अशा संकल्पना आपण नाही अभ्यासल्या तर डायरेक्ट अँसर रायटिंगमध्ये आपल्याला लिहिता येईल का, नाही लिहिता येणार, बरोबर? लक्षात येते तुमच्या. आणि जरी आपण गुगल सर्च केलं तरी गुगलवरती इतकं सगळं कंटेंट दर्जेदार मिळत नसतं. हे काय करायचं आहे, हे इथं आपल्याला थोडंसं समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे लोकनियुक्त मंत्री आणि नागरी सेवक यांचे संबंध. तर याच्यावरती पण स्पेसिफिक क्वेश्चन येऊ शकतो. साधारण प्रशासक आणि विशेषज्ञ प्रशासक असतील, सेवक वर्गाचे प्रश्न आणि सोडविण्याची यंत्रणा असेल, नोकरशाही असेल. तर हा सगळा भाग कशामध्ये येतो, हा सगळा भाग आपला सेवक प्रशासनामध्ये येतो. म्हणजे जेव्हा याच्यावरती समजा तुम्हाला बढती आणि बडतर्फीवरती क्वेश्चन आला तर तुम्ही लगेच सांगू शकता की हा क्वेश्चन कशावरती आहे, सेवक प्रशासनावरती आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर सातवा टॉपिक आहे प्रशासनाचं उत्तरदायित्व. जेव्हा तुम्ही UPSC चे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ज्या ज्या टॉपिकवरती क्वेश्चन आहेत ना ते सगळे टॉपिक याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. आणि UPSC ला जर ते क्वेश्चन येत असतील तर MPSC ला हे पुस्तक मोर दॅन सफिशियंट आहे. ठीक आहे, तर प्रशासनाचं उत्तरदायित्व, विधिमंडळाचं नियंत्रण असेल, प्रशासनावरील कार्यकारी नियंत्रण असेल किंवा प्रशासनावरील न्यायमंडळाचं नियंत्रण असेल, तर इथं वर्ड कोणता महत्वाचा आहे आपल्याला विचारलं इथं प्रशासनाचं उत्तरदायित्व. ठीक आहे, जेव्हा तुम्ही प्रशासनाचं उत्तरदायित्व समजून घेता तेव्हा तुम्हाला इथल्या कोणत्याही टॉपिकवरती जर क्वेश्चन विचारला तर उत्तरं लिहिता येतात. ठीक आहे, कारण कसं असतं, क्वेश्चन जर स्टार्ट केला ना तुम्हाला पहिल्यांदाच एक्झाम कंडक्ट होते, सो तुम्हाला काय विचारलं जाईल की प्रशासनाचं उत्तरदायित्व म्हणजे काय सांगून प्रशासनावरील कार्यकारी नियंत्रण स्पष्ट करा. अशा प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला विचारायला स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन म्हणतात, हे काय जास्त कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन नाहीत. ओके, त्याच्यानंतर आठवा टॉपिक आहे प्रशासनातील भ्रष्टाचाराची समस्या. ओके, आता याच्याशी रिलेटेड जर विचार केला तर तुम्ही न्यूजपेपर वाचत असाल, पण लक्षात घ्या तुम्हाला ऑथेंटिक इन्फॉर्मेशन द्यायची आहे, बरोबर. तुमच्या लोकलचं राजकारण असेल, लोकलचा भ्रष्टाचार असेल, असले एक्झाम्पल देऊन आपलं इम्प्रेशन खराब नाही करून घ्यायचं. लक्षात घ्या, जे पुस्तकामध्ये दिले तेच तुम्हाला फक्त तिथं लिहायचं आहे, बाकी ऑदर काही तुम्हाला तिथं लिहायचं नाही. तर इथं तुम्हाला भ्रष्टाचार म्हणजे काय संकल्पना समजावून सांगितलेली आहे. भ्रष्टाचार आता एक अधिकारी म्हणून लक्षात घ्या, एक अधिकारी म्हणून भ्रष्टाचार विरोधी उपाययोजना तुम्ही कशा प्रकारे राबवाल, बरोबर. तर तिथं कट कॉपी पेस्ट क्वेश्चन नकोय, काहीतरी नवीन तुम्ही काय कराल, जेव्हा तुम्ही अधिकारी म्हणून रुजू व्हाल तेव्हा तुम्ही काय कराल, अशा पद्धतीनं तिथं उत्तरं आपण लिहायची असतात. ऑप्शनलला म्हणूनच मार्क्स मिळतात, हे थोडंसं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट टॉपिक आपण बघूया. नेक्स्ट टॉपिक कोणता दिलेला आहे बघा. नेक्स्ट टॉपिक आहे प्रशासन आणि नागरिक. ओके, पुढचा टॉपिक आहे प्रशासन आणि नागरिक. ठीक आहे, प्रशासन संकल्पना आपण पूर्वीच अभ्यासले, बरोबर. याच्यामध्ये नागरिक आणि शासन संबंध, प्रशासनाची प्रतिमा, जनतक्रार निवारण या तीन संकल्पना आपल्याला प्रशासन आणि नागरिकमध्ये काय करायचे इथं शिकून घ्यायचे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे स्थानिक प्रशासन, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. जेव्हा आपण प्रशासन संकल्पना शिकतो तिथं आपण स्थानिक प्रशासन पण समजून घेऊ शकतो लगेचच. Okay, clear. स्थानिक प्रशासनामध्ये जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी, जिल्हाधिकाऱ्याची कार्य, नागरी स्थानिक प्रशासन, ग्रामीण स्थानिक प्रशासन. बघा, पंचायत राज वगैरे आपण प्रिलिमला शिकलो, म्हणजे बऱ्यापैकी आपण ह्या पूर्ण भागापासून अननोन नाही आहोत, थोडं थोडं तरी आपण कुठंतरी हे वाचलेलंच आहे, बरोबर. फक्त इथं ऑप्शनल म्हटलं की मांडणी वेगळी आली आणि एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन तुम्हाला इथं पुट करावी लागते. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे प्रदत्त विधिनियम. बघा, ही संकल्पना पूर्णपणे वेगळी आहे, प्रदत्त विधिनियम. याच्यावरचे काही क्वेश्चन आन्सरचे लेक्चर्स आपण घेऊया, जेणेकरून तुम्हाला तिथं मदत होईल. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे धोरण प्रक्रिया. याच्यामध्ये धोरण म्हणजे काय हे आपल्याला दिलेलं आहे. त्याच्यानंतर 13वा टॉपिक आहे तौलिक प्रशासन आणि विकास प्रशासन. याच्यावरती क्वेश्चन येतात बघा. तौलिक प्रशासन आणि विकास प्रशासनामधला फरक स्पष्ट करा किंवा याच्याशी रिलेटेड तुम्हाला दोन्ही संकल्पना मिक्स करून एखादा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे प्रशासन सुधारणा. तर याच्यामध्ये प्रशासकीय सुधारणा, भारतामधील प्रशासकीय सुधारणा कशा प्रकारे झालेल्या आहेत, संघटना आणि पद्धती. ओके. आणि 15वा टॉपिक आहे आपला सगळ्यात महत्त्वाचा, लोक प्रशासनाचे सिद्धांत आणि तत्वज्ञान. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. याला करूया आपण IMP. म्हणजे तसं तर सगळेच टॉपिक इम्पॉर्टंट आहेत, पण लोकप्रशासनाचे सिद्धांत म्हणजे वाढते महत्त्व, त्याचे सिद्धांत आणि समस्या, हे सगळं आपल्याला इथं काय करायचं आहे, कव्हर करायचं आहे. ठीक आहे. तर टोटल पुस्तकामध्ये 15 टॉपिक आहेत. ओके, पुस्तकामध्ये टोटल 15 टॉपिक आहेत. तर पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन ऑप्शनल बुक रिव्ह्यूचं हे आपलं दुसरं लेक्चर आहे. याच्या आधी मी एक लाईव्ह लेक्चर घेतलं होतं, बघून घ्या. पुस्तकं मागवताना जर काही अडचण आली तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या पब्लिकेशनचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करा. आणि सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. जेवढे काही तुमचे ऑप्शनलचे बुक्स आहेत त्याचे बुक रिव्ह्यू येतील, जेणेकरून तुम्हाला पुस्तकाशी ओळख होईल. सोबतच ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती पण आपली पुस्तकं अवेलेबल आहेत, तिथून पण तुम्ही परचेस करू शकता किंवा तुम्ही पुण्यामध्ये असाल तर Ksagar बुक हाऊसला भेट देऊन पूर्ण पुस्तकांचा सेट खरेदी करू शकता. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.